आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर लांब सुट्ट्यांदरम्यान प्रवाशांची वाढलेली गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वे 12 विशेष ट्रेन्स चालवणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते नागपूर 6 सेवा आणि पुणे ते नागपूर 6 सेवा असणार आहेत. काल 5 ऑगस्ट 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई इथं आयोजित समारंभात मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धरमवीर मीणा यांनी उत्कृष्ट सतर्कता आणि रेल्वे सुरक्षा कार्यक्षमतेसाठी 13 कर्मचाऱ्यांना सुरक्षा पुरस्कार देऊन गौरवलं. पुरस्कृत कर्मचाऱ्यांमध्ये मुंबई विभागातील 1, नागपूर विभागातील 4, सोलापूर आणि पुणे विभागातील 3 आणि भुसावळ विभागातील 2 कर्मचारी होते. या पुरस्काराचं स्वरूप रुपये 2000 रोख रक्कम, प्रमाणपत्र, गौरवपत्र आणि पदक असं होतं. मनपानं केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाद्वारे स्वच्छ सर्वेक्षण 2024-2025चे सुधारित निकाल आज जाहीर केले. स्वच्छता सर्वेक्षणात नागपूर महानगरपालिकेला 10 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असणाऱ्या शहर गटात यावर्षी 22वा क्रमांक प्राप्त झाला आहे. स्वच्छ सर्वेक्षणात नागपूरनं देशात 40 शहरांपैकी 22Aवा क्रमांक मिळवला आहे, तर राज्यात 414 ULBपैकी नागपूरचा क्रमांक 25A आहे. नागपूर खंडपीठाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या आयोग आपल्या दारी या अभिनव उपक्रमांतर्गत आज भंडारा इथं माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत करण्यात आलेल्या द्वितीय अपिलांवर सुनावण्या घेण्यात आल्या. या सुनावण्यांसाठी राज्य माहिती आयोगाचे नागपूर खंडपीठाचे माहिती आयुक्त गजानन निमदेव स्वतः उपस्थित होते. त्यांनी एकाच दिवशी 50 अपिलांवर सुनावण्या घेतल्या. येत्या 48 तासात विदर्भात नागपूरसह भंडारा, गोंदिया, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेची शक्यता प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.